LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पेहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाचे आंदोलन, पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्याची केली मागणी. पेहेलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंधाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा अशी मागणी सांगलीत मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते आसिफ बावा म्हणाले की यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावी व पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्यात यावा. शेवटचे निर्णायक युद्ध करावे, त्यावेळी ही बटालियन फ्रंटला काम करेल. पाकिस्तानचे नामोनिशान जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तानवर कब्जा झालाच पाहिजे. पाकिस्तानवर कब्जा झालाच पाहिजे. पाकिस्तानवर कब्जा झालाच पाहिजे. मुस्लिम बटालियन झालाच पाहिजे. मुस्लिम बटालियन झालाच पाहिजे. मुस्लिम बटालियन झालाच पाहिजे. पाकिस्तानवर कब्जा झालाच पाहिजे. पाकिस्तानवर कब्जा झालाच पाहिजे. मुस्लिम बटालियन झालाच पाहिजे. मुस्लिम बटालियन झालाच पाहिजे. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
पहलगाम काश्मीर येथे जो भ्याड हल्ला झाला पर्यटकावरती, त्या हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्या हल्ल्यामध्ये विदेशी संघटनेचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात आहे अशा बातम्या येत आहेत. त्या अनुषंगाने जर याच्यामध्ये पाकिस्तानचा हात असेल तर पाकिस्तानचं नाव नकाशावरनं संपवलं जावं असं समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही मागणी करत आहोत. आणि भारत सरकारने पाकिस्तानबरोबर सोक्ष आणि मोक्ष लावण्यासारखं युद्ध पुकारावं, त्यासाठी मुस्लिम समाज समितीच्या मुस्लिम समाज समिती मुस्लिम समाजातर्फे वीस लाख लोकांची आर्मीमध्ये भरती भरती करून घ्यावी व त्यांच्यामार्फतच युद्ध पुकारलं जावं आणि प्राथमिकता देऊन मुस्लिम समाजाच्या तरुणांना, जवानांना आणि सैनिकांना पाकिस्तानच्या युद्धामध्ये साम्य उतरवून त्यांच्यामार्फतच पाकिस्तानवरती कब्जा करावा असं समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही मागणी करतो आहोत. आज पाकिस्तानची अवस्था स्वतःच्या मरणानं स्वतः पाकिस्तान मरत असताना अशा जर कुरघोड्या पाकिस्तान करत असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यावरती दयामाया न दाखवता त्याच्याबरोबर कब्जा करण्यात यावं असं समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही मागणी करतो आहोत. कलेक्टरना निवेदन देत आहोत, याच आशयाचं निवेदन देत आहोत की भारत सरकारनं लवकरात लवकर पाकिस्तानचा हात असल्यास त्याच्यावर युद्ध करावं, त्यासाठी मुस्लिम बटालियन स्थापन करावी आणि मुस्लिम बटालियनमध्ये वीस लाख मुस्लिम तरुणाचा समावेश करून घ्यावा आणि त्यांच्या मार्फत पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारावं असं आम्ही आज निवेदन कलेक्टरला देण्यात आलेलं आहे. समाजाचा जो जन आक्रोश मोर्चा होता त्या मोर्चाला पण समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे पाठिंबा देण्यात आला आहे. अल्पसंख्याकाच्या धार्मिक मंदिरावरती, उपासना केंद्रावरती शासनामार्फत व समाज कंटकामार्फत जे हल्ले होत आहेत, समाज कंटकामार्फत जे हल्ले होत आहेत ते अनलिगली बेकायदेशीर होत आहेत. प्रशासनामध्ये कायद्याचा बडगा दाखवून कायद्यामधल्या त्रुट्या हुडकून जे हल्ले होत आहेत ते सुद्धा त्वरित थांबवावेत अशी आम्ही मागणी करतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.